बेकायदेशीर अठ्ठावीस इमारती कोणत्याच नियमात बसत नाहीत. ही बांधकामं स्वतःहून पाडून घ्यावीत, अन्यथा पालिकेला ती पाडावी लागतील, असा इशारा पालिका आयुक्तांनी दिला आहे.
सोलापूर महानगरपालिकेत सध्या बेकायदेशीर बांधकामाचा विषय चांगलाच गाजतोय. यामुळे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनीही शहरातील बेकायदेशीर बांधकामांवर लक्ष केंद्रित केलं. त्यांनी महापालिका बांधकाम विभागाला आदेश देऊन तातडीनं शहाण्णव बेकायदेशीर इमारतींची संपूर्ण माहिती घेतली. बांधकाम करताना कुठेही फ्रंट मार्जिन नाही ना साईड मार्जिन नाही. विकास नियंत्रण नियमावलीला डावलून शहरात बेकायदेशीररित्या टोलेजंग इमारती उभारण्यात आल्यात. शहरातील सिद्धेश्वर पेठ, न्यू पाच्छापेठ, तेलंगे पाच्छापेठ, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, रेल्वे लाईन, मजरेवाडी, नेहरू नगर, भवानीपेठ, कसबे सोलापूर आदी शहरातील विविध भागात बेकायदेशीर इमारतींचं बांधकाम मोठ्या प्रमाणात करण्यात आलं असून शहरात आठ मजली, दहा मजली अशा टोलेजंग इमारती उभारल्या गेल्या आहेत. या इमारती उभ्या करत असताना महापालिकेची विकास नियंत्रण नियमावलीला डावलून मनमानी पद्धतीनं आणि बेकायदेशीररित्या इमारती उभारल्या गेल्या आहेत. याशिवाय फ्रंट मार्जिन नाही, साईड मार्जिन नाही, टी पी नियमाचा अंमल न करणं, अनधिकृत मजले, पार्किंगची सुविधा नाही, वापर परवाना न घेणं अशा इमारतींची महापालिकेच्या विशेष पथकाकडून तपासणी करण्यात आली होती. यामध्ये जवळपास शहाण्णव इमारती या बेकायदेशीर असल्याचं आढळून आलं होतं. त्यानुसार या सर्व मिळकतदारांना करण्यात आलेल्या बेकायदेशीर इमारतींची कागदपत्र महापालिका बांधकाम विभागाकडे जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. त्यानुसार शहाण्णव पैकी पंच्याऐंशी मिळकतदारांनी कागदपत्र सादर केली होती. या सर्व कागदपत्रांची तपासणी बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी केली असता यामध्ये अठ्ठावीस इमारती या बेकायदेशीरच असल्याचं आढळून आलं. याबाबत सुनावणी देखील घेण्यात आली असून समाधानकारक उत्तर समोर न आल्यानं या अठ्ठावीस इमारतींच्या बेकायदा बांधकामाच्या पाडकामाचा निर्णय पालिका आयुक्तांनी घेतलाय. या इमारती कोणत्याच नियमात बसत नाहीत, त्यामुळं आता या अठ्ठावीस इमारती नियमात बसवायच्या असतील तर या इमारतींचे काही मजले पाडावेच लागणार आहेत. यामध्ये दोन मजले अथवा तिसऱ्या मजल्यापर्यंत बांधकाम पाडावं लागणार आहे. सदरील बांधकाम संबंधितांनी पंधरा दिवसात पाडून घ्यावं, अन्यथा ते पालिकेच्या वतीनं पाडण्यात येईल असा इशारा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिलाय. पालिका आयुक्तांचा हा निर्णय म्हणजे बेकायदा बांधकाम करणाऱ्यांना चपराक असल्याचं मानलं जातंय. शिवाय अशा कारवाईनं भ्रष्ट मार्गानं इमारती उभ्या करणाऱ्या मंडळींवर जरब बसवणारा देखील हा निर्णय मानला जातोय.